नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता एन बी मॅक्स मराठी. मागील आठवड्यात पालघर जिल्ह्यातील बोईसर पोलीस ठाण्यातील दोन पोलीस उपनिरीक्षक इनामदार आणि पासलकर यांच्यावरती लाचलुचपत प्रतिबंधक अधिकाऱ्यांनी तीन लाख रुपयाची खंडणी घेताना गुन्हा दाखल केला होता. मात्र दोन दिवसानंतर पुन्हा गौरव सिंग यांच्या पथकातील दोन पोलीस अधिकाऱ्यांनी खंडणी मागितल्याची बातमी सोशल मीडियावरती व्हायरल झाली होती. त्यामध्ये पोलीस उपनिरीक्षक सुरेंद्र शिवदे आणि मल्हार थोरात यांच्या नावाचा उल्लेख केला जात होता. पहा काय प्रकरण आहे ते, आपण पाहत राहा एन बी मॅक्स मराठी.
मागील आठवड्यात बोईसर पोलीस ठाण्यातील दोन पोलीस उपनिरीक्षक इनामदार आणि पासलकर यांच्यावर लाचलुचपत प्रतिबंधक खात्यातील अधिकाऱ्यांनी तीन लाख रुपये घेताना रंगेहात पकडून कारवाई केली होती. मात्र त्यानंतरच दोन दिवसांनी पोलीस अधीक्षक गौरव सिंग यांच्या पथकातील दोन अधिकाऱ्यावर खंडणीचा गुन्हा दाखल झाला असल्याचे वृत्त सोशल मीडियावर प्रसारित झाले होते. मात्र ती फक्त केवळ अफवा असूनच सविस्तर वृत्त असे आहे. पालघरमधील बोईसर पोलीस ठाण्यात दोन पोलीस उपनिरीक्षकांवर पोलीस अधीक्षकांनी खंडणीचा गुन्हा दाखल झाल्याची बातमी सोशल मीडियावर वाऱ्यासारखी पसरली, परंतु ही केवळ अफवाच आहे अशी माहिती सध्या तरी मिळाली आहे. याबाबतची सत्य घटना अशी की बोईसरच्या एका व्यापाऱ्याकडून अवैध गुटखा प्रकरण दाबण्यासाठी राजू दुबे याने पोलीस उपनिरीक्षक मल्हार थोरात व सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुरेंद्र शिवदेसह यांचे नाव वापरून पाच लाखाची मागणी केली होती. दरम्यान व्यापाऱ्याने मागणीपैकी चार लाख दहा हजार रुपये देऊ केले होते. यानंतर नव्वद हजारासाठी फिर्यादीला पुन्हा धमकावण्यात येत होते. यावेळी व्यापाऱ्याने पालघर पोलीस अधीक्षक गौरव सिंह यांच्याकडे तक्रार केली. राजू दुबे याच्यावर आणि त्याच्या अन्य साथीदारावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र यानंतर प्रकरणाला वेगळेच वळण लागून पोलीस अधिकाऱ्यांवर खंडणीचा गुन्हा दाखल केल्याची अफवा सोशल मीडियावर फिरत होती. याविषयी आम्ही पोलीस उपनिरीक्षक सुरेंद्र शिवदे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी काय सांगितले पहा.
रेती माफिया, गुटखा माफिया, दारू माफिया, अंमली पदार्थाचे विक्रेते, वेश्या व्यवसाय करणारे लॉज, व्यावसायिक गुन्हेगार यांच्यावर केवळ चार महिन्यात केलेल्या एकशे नव्वद रेडमुळे दुखावलेले लोक, आर्थिक नुकसान झाल्यामुळे डुख ठेवलेल्या गुन्हेगाराने आमच्या बदनामीची मोहीम चालू केली आहे. गेल्या चार महिन्यात अवैध धंदेवाल्यांचे कंबरडे मोडल्याने त्यांनी खोटा प्रचार चालू केला आहे. आमच्या विरुद्ध कोणताही गुन्हा दाखल झालेला नाही. सुरेंद्र शिवदे.
सदर घटनेबाबत आम्ही पोलीस अधीक्षक यांचे पी आर ओ काटकर यांच्याशी बोलणी केली असता त्यांनी सांगितले की असे कोणत्याही अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल झालेला नसून केवळ अफवाच आहे. मात्र या प्रकरणानंतर पोलीस अधीक्षक गौरव सिंग यांनी पथक बरखास्त केले आहे. N B Max Marathi, Palghar.
आपण आता पाहिलेच कशा प्रकारे पोलीस अधिकाऱ्यांच्यावर गुन्हा दाखल झाल्याची बातमी व्हायरल झाली होती आणि सत्य काय आहे हे आपण पाहिलेच आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आपण पाहत राहा एन बी मॅक्स मराठी.